यवतमाळचे जिल्हाधिकारी विकास मीना यांच्या कक्षासमोर एका कंत्राटी कर्मचाऱ्याने अर्धनग्न होऊन गोंधळ घातल्याने एकच खळबळ उडाली. रोहन रामटेके असे त्याचे नाव असून तो महाराष्ट्र जीवन प्राधिकरणमध्ये पंप ऑपरेटर होता. त्याची नियुक्ती होऊन देखील त्याला केवळ अर्धाच पगार देण्यात आला. शिवाय कोरोना काळापासून त्याचे संपूर्ण वेतन थांबविण्यात आले. तसेच कुठलेही कारण न देत त्याला कामावरून कमी करण्यात आले, असा आरोप त्याने केलाय. याबाबत वारंवार तक्रारी व निवेदन देऊन देखील प्रशासनाने कुठलीही कारवाई केली नाही, म्हणून जिल्हाधिकाऱ्यांना जाब विचारण्यासाठी या कंत्राटी कर्मचाऱ्याने चक्क जिल्हाधिकाऱ्यांच्या कक्षासमोरच अंगावरील कपडे काढून ठिय्या मांडला. त्याचा हा अवतार बघून जिल्हाधिकारी कार्यालयात एकच खळबळ उडाली. दरम्यान शहर पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून या युवकाला ताब्यात घेतले आहे.
इथेच तुमचा लोकशाही दिन, हा लोकशाही दिन, लोकशाही दिनी तुम्ही तमाशा करता ना गरीबायचा, माहित आहे मला. लोकशाही दिनात मी गेलो हाव तो आम्ही काहीच नव्हतो, मला काहीच समजत नव्हतं. माझ्यावर दबाव टाकला हरामखोरायनं, मला धाकधपट केली, मला भीती दाखवली, मला हकालून दिला. व्हिडिओ पहा तुम्ही, व्हिडिओ मध्ये दाखलाय, चला चला म्हणते. त्याची अंगार झाली ते अमोल हेडगीची. काय त्याजवळ बोलायला जागा नव्हती हरामखोराजवळ. राग नाही यांचा काय एवढा लुटता का गरीबायला? आता तर रक्त प्यायला लागले तुम्ही, लाज वाटायला पाहिजे तुम्हाला ह्या गोष्टीची.